खंय तरी फुडें सरता, फुडें झडटा आपल्या खातीर, आपल्या देशा खातीर, हे सुद्दां खूब व्हडली गजाल आसा. तेच प्रमाणे आतां पयलींच्या काळान कशें आसलेलें, पोर्तुगीज शासन आसलेलें, तेच्या पयलीं मुगल आसलेले, थंय स्त्रीचो खूब अपमान करताले, भ्रूण हत्या सगळें कितें चाललेलें आसलेलें. तितून महिलांचो मान सन्मान खंयच उरूंक नाशिल्लो. पूण आतां तुमी पळोवंक वशात, ही एकमेव पार्टी आसा, भारतीय जनता पार्टी. ह्या पार्टीन महिलांचो मान सन्मान तांकां परत दिता. आतां प्रत्येक हितून खंय तरी महिलांक म्हणटा लेडीज फर्स्ट, हे कशें आसा, खंय तरी मान हो आमकां, हो पयलीं नासलेलो. पयलीं खंय तरी बायलांक खूब मिटींग बी अशी आसलेली, खंय तरी सायडीक वचचें पडटालें, तांकां ती एटेंड करपाक सुद्दां मेळनाशिल्ली. पूण हो मान आमकां हक्काचो मेळोवन दिलेलो आसा आनी आमी तो मान आमकां बऱ्या खातीर यूज करपाक जाय आनी प्रत्येक कार्यान आमी फुडें सरपाक जाय, सहभागी जावपाक जाय. तेच प्रमाणे एक तुमकां ल्हान कवितांसून तुमच्या पर्यंत पावपाचो प्रयत्न करता. शौर्याने आणि धीराने, शौर्याने आणि धीराने स्त्रीने इतिहास घडवला. शूर राणी लक्ष्मीबाई झाशीचा किल्ला लढवला. शूर राणी लक्ष्मीबाईने झाशीचा किल्ला लढवला. राजमाता जिजाऊंनी राजा शिवछत्रपती घडवला. राजमाता जिजाऊंनी राजा शिवछत्रपती घडवला. महाराणी ताराबाईंनी महाराष्ट्रात औरंगजेब रडवला. महाराणी ताराबाईंनी महाराष्ट्रात औरंगजेब रडवला. क्रांतीज्योती सावित्रीबाईंनी देशात स्त्री शिक्षणाचा पाया घातला. क्रांतीज्योती स्त्री सावित्रीबाईंनी देशात स्त्री शक्तीचा पाया घातला. पहिल्या महिला पंतप्रधानाचा मान इंदिराजींनी मिळवला. पहिल्या पंतप्रधान महिलेचा मान इंदिराजींनी मिळवला. लता दिदी, प्रतिभाताई आदींनी स्त्री शक्तींना जागर केला. लता दिदी, प्रतिभाताई आदींनी स्त्री शक्तीचा जागर केला. कर्तृत्वाच्या ध्येय मंदिराला सोनेरी कळस चढवला. कर्तृत्वाच्या ध्येय मंदिराला सोनेरी कळस चढवला. सलाम त्या आदिशक्तीला, सलाम तिच्या त्यागाला. सलाम त्या आदिशक्तीला, सलाम तिच्या त्यागाला. सलाम त्या विश्वशक्तीला, सलाम त्या भयमुक्तीला. सलाम त्या विश्वशक्तीला, सलाम त्या भयमुक्तीला. या कविता बरोबर माझे दोन शब्द हांव सोंपयता. सगळ्यांक thank you.
पावेल कसा देव पावना सगळीकडे, सर्वार्था देव पावेल कसा, देवालाही कामे खूप. सर्वार्था देव पावेल कसा, देवाला कामे खूप.
But he created woman, that is the most important thing.
हां.
म्हणूनच तरी स्त्री ही खूप एक आमच्या जाता एक फुड्यान ज्वलंत उदाहरण म्हणजे आमचे नीलकंठ भाई आसात, ते आपल्या राजकारणात खूब व्यस्त आसतात, तरी सुद्दां ह्या हांगा एक रोप लायिल्ले, विद्याधनाचे एक रोप लायिल्ले, तेचो अफाट असो एक वृक्ष तयार केल्लो ही माधवी नीलकंठ हळर्णकर. हे खातीर सुद्दां एक ताळयो जावया आनी तिका एक मस्त तुमच्या खातीर.
आमचे आसात उत्तर गोवा जिल्हा पंचायतचे सदस्य दीक्षा खानोलकर, भारतीय जनता पक्षाचे सेक्रेटरी स्वप्ना मापारी, तशेंच तिनी मंडळचे सेक्रेटरी, जनरल सेक्रेटरी वारान, आमचे महिला मोर्चाचे अध्यक्ष संगीता पेडणेकर आनी विशाखा शेटगांवकर सरपंच, तुमी सगळे मेंबर. महिला म्हणजे भयण आसूं शकता, चेडूं आसूं शकता किंवा एक बायल आसूं शकता. महिला ही तुमी आतां देव देव म्हणटा त्या प्रमाणे महिला म्हणजे शंकरान शिवशक्ती म्हणटा, ती शिवशक्ती म्हणजेच महिला. आनी आमी म्हणटा मूल आनी चूल हे सगळीं फकाणां, पूण तेज्या बरोबर ती खरें आसा. कित्याक 2 दीस पयलीं एक व्हिडियो व्हायरल जाला छत्तीसगडाक, रिजर्वेशन जावन मागीर महिला निवडून येयल्या, पूण शपथवत घेता आसतना तेंचे न्हवरे घेता आनी ती व्हिडियो व्हायरलूय जाला. म्हणजे 5 दादले आनी 4 बायलां निवडून येयल्या आनी ते 4-5 दादल्या बरोबर ते बायलांचे मेंबरूच हें घेता, वत घेता, शपथ घेता. म्हणजेच खंयच्या ना खंयच्या खंयच्या त्या खंयच्या कोपऱ्याक अशें कांय गोश्टी उरता आनी ह्या खातीरूच हो महिला दिन करपाची गरज आहा. आनी मेन म्हणजे महिला आसल्या उपरांत तेजें कुटुंब सांबाळप, खंय ते दाय उरते जालें जाल्यार संस्कार, संस्कार हे तुमचे कडेन आहा. वायट खंय आसलो जाल्यार ताका बरो कसो करप, कारण आमी पळयता आमच्या बारीक समाजान चवथीक काम करूं काय तकली सायडीन पडटा, ताका खंय एक्सिडंट बायन म्हणजेच संस्कार हे जाय आनी संस्कार हे सगळें तुमचेच कडेन आसता. मेन ह्या दिसा म्हणजे प्रत्येक महिला आपल्या आंगान कितें आहा हें आपल्या आपल्यान निरिक्षण करपाक, कारण तुमचे कडेन जें आहा हें जवळ जवळ सादें नासता. तुमी मारुती सारकिल्लो चेडोय दोन करूं शकता, तुमी कितकेंय काम करूं शकता. तुमच्या एखादो भुरगो बरो आसलो वायट आसलो हिशोब ना, पूण त्या भुरग्याक रायट ट्रॅकार धाडपाची क्षमता तुमचे कडेन आहा.
न्हवरो मनीस घर चलयता, तेजे कडेन समज प्राप्ती ना, अर्थीक परिस्थिती तो वाडोवंक शकना जाल्यार तिवूय तुमी करूंक शकता. अशें कितकेशेच आहा. थंय प्राधान्य दिवप, रिजर्वेशन करप हेजे अर्थ ना. अर्थ आहा की प्रत्येक महिलेन जावं तुमच्या बरोबरचे कोण आहा ते खंय ती स्वताक कमी समजता जाल्यार तिका जाणीव करून दिवप आनी तेकाय आपल्या बरोबर घेवन वचप. आतां आमी मेंबर बीन पळयता, आतां कोण ज्या आदी मदीं मेंबर जाले, निवडून येयले, काम केलें, एक प्रतीक आहा की बाबा ती करता जाल्यार आपूण कित्याक करूं शकना. फाल्यां रिक्षा करता जाल्यार, सपनां करता जाल्यार प्रत्येक जाण तुमी कितें करूं शकना, सगळें करूं शकता. खंय तरी कितें जाता न्हू, लजेक काय उरचें, कोण कितें म्हणीत काय, ह्यो कांय गोश्टी तकलेन धरता, ह्यो धरप ना. आयज सेक्युरिटी जर म्हटलें जायत जाल्यार सरकारान तूं हांगासून खंयच्याय राज्यान गेल्यार सेक्युरिटी आहा. कांय गोश्टी ज्यो अनसर्टन जाता ती दुसरी गोश्ट, पूण आयज खंयसरूय वचोन तूं कितें जावंक जाय कितें जाल्यार तुजो पयलो स्वता आत्मविस्वास, आपल्याक आपणें कमी समजप ना. आनी हें तुमी फुडें घेवन गेले जायत जाल्यार तुमी खूब फुडें पावतले. कारण आमी आयज पळयता की गेल्या 50 वर्सां खंय तरी शिक्षण कमी आसलें. शिक्षण आसप आनी सर्टिफिकेट शिक्षणाचें गांव हेका चड म्हत्व ना. संस्कार आसप, काम जास्ती करपाची संवय आहा, हार्डवर्क करपाची संवय आहा, दुसऱ्याचें आयकपाक, दुसरे संघटीत रावन वचपाची गरज आहा. ह्यो सगळ्यो क्षमता ह्या महिला वर्गा कडेन आसता, सोंसपाचें आसता. कारण एखाद्रें व्हंकल, तुमकां सगळ्यांक अनुभव आसतलो न्ही, व्हंकल दुसऱ्या घरान गेली, आपल्या 10-25 वर्सां आवय बापाय कडेन काडलें, आवय बापाय कडेन सारण ना मारल्यार जाता. लग्न जालें काय मागीर सकाळीं उठून सारणूच मारिना. माय आपल्या चेडूं कशें गेलां तें हिशोब ना, पूण दुसऱ्या घराचें चेडूं येयलें, सून जाली की सकाळीं उठून सूर्योदयाच्या पयलीं सारण मारना. हें लग्न जाल्या उपरांत तुमकां तुमी प्रत्येकान 2 वर्सां तुमच्या घराक कशें सोंसनासतलें तुमकां खबर आसा. पूण ती महिला ती सगळें सोंसून परत आहा तसो संवसार उबोच जाता. म्हणजेच महिलाचे जे कॉन्फिडन्स, सोंसपाची ताकद, तेंचो आत्मविस्वास आनी सडनली लग्न करून दुसऱ्या घराक दिलें की तांकां सांबाळून तेंच्या घरान संवसार थाटप हें म्हणजे कितें सादी गोश्ट ना. म्हणून शंकरान म्हटलेलें आहा शिवशक्ती, शंकराची शिवशक्ती म्हणजे पार्वती, ह्यो तुमी आहा. तुमच्या हितून आमी आसा पळय तें एक प्राप्ती पयशे करून हाडटले, पूण महिला म्हणटा ते भुरगे, प्रत्येक भुरगे आपलें कितें करता, ताका कितें जाय, जेवंक कितें जाय, जेयना जाल्यार कितें करप, म्हणजेच मिशीन कशें चलता तशें तुमची तकलीय चलता.
वयल्यान तुमकां न्हिदप आसतलें जाल्यार आमचे दादले मनशाचो जास्त न्हिदतले, तुमकां वयल्यान कमी जम आसतलें. आमी जेयले वगी न्हिदले, तुमी ते आयदनां धुवन सगळें सारकें केलें शिवाय ना, मागीर सकाळीं उठून परत च्या म्हणटा पळय ती सर्वश्रेश्ठ. फक्त प्रत्येक महिलेन आपल्या आंगान सोदतलें, आपल्या आंगान गूण कितें आहा आनी आपूण कितें करूं शकता, इरिस्पेक्टीव कोण कितें म्हणटलो, शेजारी कितें म्हणटा हें सुद्दां धरप ना. सरळ स्पश्ट भायर सरप, काम करप, जास्तीत जास्त कितें करप आनी जास्त वयर सरपाचें. चड ना वेळ घेतलो. तुमकां सगळ्यांक आयच्या दिसाची शुभेच्छा दिता. आनी जरी तुमकां ना जाल्यार आमची फाटली पिळगी येता, ह्या भुरग्यांक, आत्ताची जी भुरगीं आमची येता तांकां ही जाणीव करून दिवपाक की ती कितलीशीच फुडें आसूं जाय. आतां तुमी पळयलां आसतलें की.